धगधगत्या वणव्यावर मेघ बनूनी गरजला जो नगरच्या पटलावरचा हिरा आहे. लहान थोरांच्या मनात दडलेला करुणेचा सागर आहे. लाखोंच्या गर्दीत भैया ही ठोकलेली आरोळी आहे. उजळू दे आसमंत सारा, नगरी तरुणांच्या उरात लागलेली जळजळती चिंगारी आहे. आयुर्वेदचा राजा, जिथे गोरगरिबांचा अखंड दरबार आहे. भास नाही मर्दा कार्यकर्त्यांची माऊली, ती काकांची सावली आहे. भल्या भल्यांना लाजवेल असं कर्तृत्व आहे. अलौकिक छाप ज्याचं अद्वितीय नेतृत्व आहे. समाज मनातील शंका जाणणारा अभ्यासू आमदार आहे. राहतील इथल्या धुळीत अक्षरे किती हे नातं आपुलकीचं आहे. संत महात्म्यांची ही भूमी, तिची संस्कृती अपार आहे. विकासानं तहानलेल्या ऐतिहासिक शहराला नवा वारसदार हवा आहे. जगाला हेवा वाटेल असं नगर घडवण्याचं ज्याचं स्वप्न आहे. जगाला हेवा वाटेल असं नगर घडवण्याचं ज्याचं स्वप्न आहे. बिघडलेले सूर जुळवण्या आता अहमदनगरला संग्राम भैयाच आमदार हवा आहे.